अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती असेलच की आता आपली आज देव दिवाळी आहे आणि देव दिवाळी झाली की आपल्या दिवाळीच्या सर्व सणांची समाप्ती देखील होत असते. पंधरा दिवस आपला हा सण चालू असतो. पण मी तुम्हाला इथे एक सांगू इच्छिते की आता लवकरच म्हणजे खूप लवकरच आता दिवाळीपेक्षाही खूप मोठा सण आपल्यासाठी चालून येणार आहे. सर्व दत्त भक्तांसाठी, स्वामी भक्तांसाठी अजून एक पर्वणी, दिवाळीपेक्षाही मोठा सण म्हणायला हरकत नाही, तो चालून येणार आहे. तुम्ही म्हणताल की ताई असा कुठला सण आहे जो दिवाळीपेक्षाही मोठा सण आहे? कारण की वर्षभरामध्ये आपल्याला दिवाळीचा हा सण खूप मोठा असतो आणि मोठ्या मोठ्या प्रमाणात आपण तो साजरा करतो. पण मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्या दिवाळीपेक्षाही मोठा सण म्हणजेच सर्व स्वामी भक्तांसाठी आणि दत्त भक्तांसाठी आनंदाचा क्षण, तो म्हणजेच काय, तर त्या चार डिसेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार या दिवशी दत्त जयंती आलेली आहे, जी आपल्या स्वामी भक्तांसाठी, दत्त भक्तांसाठी दिवाळीपेक्षाही मोठा सण असतो. कारण की आपणास माहिती आहे की वर्षभर ह्या दत्त जयंतीची संपूर्ण दत्त भक्त, स्वामी भक्त आतुरतेने वाट बघत असतात. जसं बघायला गेलं तर वर्षभर आपण भरपूर श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करतो, पण जी आतुरता, जी म्हणजे इच्छाशक्ती किंवा जी म्हणतात ना किंवा एक प्रसन्नता वाटते ती या दत्त जयंतीच्या सप्ताह काळामध्ये. कारण की सप्ताह काळ म्हटला तर सर्व स्वामी भक्त, दत्त भक्त अक्षय खडबडून जागे होतात. दिवस नाही, रात्र नाही, काही सुद्धा बघत नाही. या सात दिवसांच्या सप्ताह काळामध्ये अतिशय अक्षरशः स्वतःला झोकून देतात. प्रहर सेवा असेल, यज्ञयाग असेल, दिवस रात्र जी मिळेल ती सप्ताहामध्ये सेवा असेल किंवा श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण असेल, मनोभावे श्रद्धेने प्रत्येक जण या संधीची, या सेवेची, या सप्ताहाची वाट बघत असतात. तर त्याबद्दल आजचा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे की येत्या अठ्ठावीस नोव्हेंबर पासून ते आपल्या पाच डिसेंबर पर्यंत जो दत्त जयंती सप्ताह काळ असणार आहे, म्हणजेच काय, श्री गुरुचरित्र ग्रंथाचं या सात दिवसांमध्ये पारायण असतं चालू. प्रत्येक स्वामी समर्थ दिंडोरपल्ली स्वामी समर्थ केंद्र मठ जिथे असेल तिथे हा सप्ताह भरत असतो. तर या सप्ताह काळामध्ये खूप जणांना प्रश्न पडतो की असं काय आहे श्री गुरुचरित्र ग्रंथामध्ये की आपण तो पारायण केलंच पाहिजे. वर्षभरामध्ये बघायला गेलं तर बारा पारायण आपल्याला करायचे असतात, बारा म्हणजे प्रत्येक महिन्याचं, पण तेवढं शक्य नाही आहे. पण सप्ताह काळ आला की त्या सप्ताह काळात का होईना आपण हे पारायण का करायला पाहिजे, त्याची फलश्रुती काय आहे, आणि सोबतच ज्यांना कोणाला या येत्या दत्त जयंती सप्ताह काळामध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायची इच्छा असेल त्यांच्यासाठी हा जो ग्रंथ आहे श्री गुरुचरित्र ग्रंथ, हा ग्रंथ तुम्हाला मी उपलब्ध करून देणार आहे. जर तुम्हाला इच्छा असेल, तुमच्याकडे ग्रंथ नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की तुम्हाला हा ग्रंथ कुठे उपलब्ध होऊ शकतो आणि घरपोच तुम्हाला तो ग्रंथ उपलब्ध होऊन जाणार आहे. त्यामुळे लवकर व्हिडिओ करते आहे, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्वपूर्ण आहे, कारण की आपल्याला माहिती आहे की आता येत्या अठ्ठावीस आता अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस नोव्हेंबर या दिवशी आहे शुक्रवार, या दिवशी अखंड नाम जप यज्ञ सप्ताह प्रारंभ होणार आहे आपला दत्त जयंती निमित्त. आता तुम्ही म्हणताल की ताई चार तारखेला, म्हणजे तुम्ही म्हणताल आता हा प्रश्न येतोच कमेंट बॉक्समध्ये की ताई तुम्ही अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर असा हा सप्ताह काळ बोलले, कारण की चार डिसेंबरलाच दत्त जयंती आहे.
हो, आपली चार डिसेंबरला गुरुवारी श्री दत्त जयंती आहे, त्या दिवशी पौर्णिमा प्रारंभ होतो, त्या दिवशी दत्त जन्मोत्सव सगळीकडे साजरा होत असतो. पण आपली श्री गुरुचरित्र ग्रंथाचं जे काही पारायण असते सात दिवसांचं, त्याची समाप्ती ही आपली दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी ही होत असते. ते मी त्याच्यावरती सविस्तर व्हिडिओ करेलच पुढे जाऊन, पण आजचा व्हिडिओकडे आपण आधी जास्त लक्ष देऊया. तर आपल्याला सांगू इच्छिते की तुम्हाला पाच डिसेंबर पर्यंत हा आपला सात दिवसांचा सप्ताह काळ भरणार आहे, अठ्ठावीस नोव्हेंबर पासून श्री गुरुचरित्र ग्रंथाचा. हा जो ग्रंथ आहे तो खरंच सांगते मी अतिशय पवित्र. तुम्ही जेवढे शब्द वापराल तेवढे शब्द कमी आहेत, इतका जास्त हा पवित्र. याच्या प्रत्येक शब्दामध्ये अमृतकण म्हणाला अमृतकण आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि ज्यांनी कोणी या ग्रंथाचं पारायण केलेलं आहे, सात दिवसीय, तीन दिवसीय किंवा यथाशक्ती जेवढं केलं आहे, त्यांना तुम्ही एकदा विचारा, त्यांच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहिलेलं नाही आहे. नक्कीच आयुष्यामध्ये एकदा आला आहात तर नक्की सांगेल की मृत्यू किंवा आपल्या आयुष्याचा शेवट होण्याच्या अगोदर एकदा तरी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण नक्की करा. कारण हा जो ग्रंथ आहे तो आपल्या आयुष्यातल्या सर्व अडचणींचा नाश करणारा असा हा ग्रंथ आहे असं म्हणायला हरकत नाही. सर्व इच्छा पूर्ण करणारा हा ग्रंथ आहे. त्याची पवित्रता देखील तेवढीच आहे, कारण की या ग्रंथामध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री नृसिंह सरस्वती महाराज यांच्या सर्व लीलांचा याच्यामध्ये वर्णन केलं आहे आणि त्या सर्व सत्य घटना घडलेल्या आहेत आणि आजही त्या घडत आहेत म्हणून सांगते आहे. तर मंडळींनो, आता सुरुवातीला मी तुम्हाला सांगू इच्छिते की ज्यांना कोणाला येत्या अठ्ठावीस नोव्हेंबर पासून ते पाच डिसेंबर पर्यंत श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायची इच्छा असेल या सप्ताह काळामध्ये, आणि तुमच्याकडे जर ग्रंथ अवेलेबल नसेल, जर तुमच्या जवळपास कुठे दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र नाही आहे, शॉप नाही आहे, दुकान नाही आहे, कुठे तुम्हाला भेटतच नाही आहे, तर मी तुम्हाला इथे एक नंबर पीप करून देईल. त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. त्या दादा, ते जे दादा आहेत ते सर्व काही साहित्य, त्यांचा एक शॉप आहे आपल्या गुरुपीठातलं जे काही सर्व साहित्य येतं त्यांच्या शॉपमध्ये ते येत असतं. केंद्राचंच हे शॉप आहे, आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राचंच आहे. त्यांच्या शॉपमध्ये सर्व साहित्य तिथे भेटतं, पोथी, जपमाळ सर्व काही मिळतं. तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला सर्व साहित्य भेटून जाईल. आणि अजून म्हणजे आज पाच डिसेंबर आहे बघा तारीख, म्हणजे अजून आता बरोबर महिनाभराने आपला हा सप्ताह समाप्त होईल, म्हणून अजून महिना आहे. आणि आपला जो काही अठ्ठावीस नोव्हेंबर पासून जो सप्ताह चालू होणार आहे त्याला अजून आपले एकवीस ते बावीस दिवस अजून शिल्लक आहेत. त्यामुळे आजच तुम्ही ही पोथी मागवून घ्या, तुम्हाला घरपोच ही पोथी भेटून जाईल. आणि जे कोणी पुण्यामध्ये जवळपास राहतात त्यांना जर कुठे जरी नाही भेटलं म्हणजे स्टॉक आउट असेल ही पोथी, कारण की खूप जण आता दत्तजयंती सप्ताहाला की सर्वजण ही पोथी घेतात, विकत घेतात, त्यामुळे स्टॉक आउट होऊ शकतं. आजच इथे नोंद करा आणि आपली पोथी मागवून घ्या. आता येऊया आपल्या मेन विषया मेन विषयाकडे. तर मंडळींनो, आता श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आपण हे का करायला पाहिजे ते मी तुम्हाला सांगते. तर मंडळींनो, श्री गुरुचरित्र ग्रंथ हा असा ग्रंथ आहे ज्याच्यामध्ये सर्व घटना ज्या आहेत त्या सर्व सत्य घटना आहेत आणि त्या आजही घडत आहेत.
आता सर्वप्रथम तुम्हाला सांगते, आपण जे सर्व, आता मी काय तुम्ही काय, आपण सर्व सांसारिक माणसं आहोत. संसारात असताना आपल्याला भरपूर साऱ्या अडचणी येत असतात. मग त्या अशा प्रकारच्या अडचणी असतात ना की आपल्याला म्हणजे अक्षर नाके नऊ येऊन सोडतात की त्या सुटता सुटत नाहीत. सोबतच बघायला गेलं तर असे काही त्रास असतात, शारीरिक असेल, मानसिक असेल, भरपूर असे त्रास असतात जे सुद्धा सुटत नाहीत. पितृदोष आहे, पितृदोष म्हणजे प्रखर पितृदोष आहे, त्याचा त्रास तुम्हाला म्हणजे कितीही काही प्रयत्न केले तरी तुमचा पितृदोष कमी होत नाही आहे. अघोरी अघोरी शक्तींचा त्रास तुमच्या घरातल्या व्यक्तींना होतो आहे, कुटुंबाला होतो आहे. सोबत कुलदेवी कुलदेवत यांचा विसर पडला आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत नाही आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच नाही त्या संकटांना, कौटुंबिक संकटांना सामोरं जावं लागत आहे. सोबतच मुंज्यांचा त्रास आहे, पित्रांचा, अघोरी पित्रांचा त्रास आहे. सोबतच अशा काही समस्या आहेत ज्या सुटता सुटतच नाही आहे. सोबतच तुमच्या आयुष्यामध्ये कुठले गुरु नाही आहेत, एक मार्गदर्शक गुरु नाही आहेत, समजा तुम्हाला सांगायला की काय करायला पाहिजे. आध्यात्मिक प्रगती तुमची खुंटलेली आहे, आर्थिक समस्या तुम्हाला भेडसावत आहे. अशा नाना प्रकारच्या ज्या काही अडचणी असतील, म्हणजे संतती बाबतीत असतील किंवा आर्थिक असेल, सामाजिक असेल, कुठलीही समस्या धरा तुम्ही, त्याच्यामध्ये सगळ्या समस्या आल्या. मी तर सर्व काही वर्णन करणार नाही, सर्व समस्या आल्या. त्या सर्व समस्यांचं निवारण करण्यासाठी कुठल्याही वाईट गोष्टींकडे वळण्यापेक्षा, कुठल्या वाईट गोष्टींचं अनुकरण करण्यापेक्षा तुम्ही एकदा, फक्त एकदा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मठामध्ये असो का नाही सप्ताह मला माहिती नाही, पण दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राच्या मठामध्ये, केंद्रामध्ये हा सप्ताह गुरुचरित्र ग्रंथाचा हा होत असतो दत्त जयंती निमित्त. एकदा मी सांगते म्हणून फक्त एकदा तुम्ही या ग्रंथाचं मनोभावे श्रद्धेने पारायण करा सात दिवसांचं दत्त जयंती निमित्त. बघा तुम्हाला खुद्द स्वतः श्री दत्त महाराज तुमच्या त्या अडचणीतून, त्या त्रासातून तुम्हाला मार्ग दाखवतील आणि तुम्हाला संकट मुक्त करतील. मी स्वतः खूपदा, मी काय अतिशयोक्ती सांगत नाही आहे, पण खूपदा लग्न झाल्यापासून खूप वेळेस मी या ग्रंथाचं पारायण केलेलं आहे आणि जे जे काही इच्छा असेल किंवा कधी कधी बिना इच्छेने सुद्धा हे पारायण केलेलं आहे तरी सुद्धा सांगते, श्री गुरुदेव दत्तांनी, श्री स्वामी समर्थ महाराजांनी भरभरून दिलेलं आहे. त्या सर्व इच्छा थोड्या म्हणजे लगेच नाही पण थोडा वेळ का लागेना, पण ज्या मी ज्या इच्छा व्यक्त केल्या होत्या त्याच्या जास्त पटीने मला त्यांनी त्यांनी आजपर्यंत मला दिलेलं आहे. आणि याच्या असा कुठलीही व्यक्ती नसेल या ग्रंथाचं पारायण केलं आणि म्हणजे तुम्ही सप्ताहात करा किंवा सप्ताहाच्या नंतर करा किंवा अगोदर करा, पण ज्या वेळेस तुम्ही हे पारायण करताल अशी एकही व्यक्ती नाही की हे पारायण केलं आणि तिला अनुभूती आलेली नाही. म्हणून तुम्हाला सांगते आहे की या ग्रंथाचं पारायण करण्यासाठी तुम्ही जेवढे टक्के मला शाश्वती मागताल मी तेवढे टक्के तुम्हाला शाश्वती द्यायला तयार आहे, पण नक्कीच आणि नक्कीच या ग्रंथाचं पारायण करायला विसरायचं नाही आहे. खूप मोठी संधी आहे, वर्ष संपणार आहे आणि वर्ष संपण्याच्या आधीच आपल्याला दत्त जयंती निमित्त हे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्याची संधी मिळणार आहे.
त्यामुळे या ग्रंथाचं पारायण प्रत्येकाने करा, खरंच सांगते आवर्जून करा. आणि सोबतच आपल्यासोबत अजूनही कोणी येणार असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा, हे पारायण का करायला पाहिजे. आता मी तुम्हाला सांगते की हे पारायण केल्यानंतर आपल्याला त्याची फलश्रुती काय मिळत असते ते मी तुम्हाला आता सांगते. तर मंडळींनो, आपण ज्यावेळेस श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण संपूर्ण करतो सप्ताहामध्ये किंवा इतर वेळेस सात दिवसाचं पारायण करतो, त्याची फलश्रुती तुम्हाला आता मी सांगते काय मिळू शकते. तर श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाने मनुष्य इह परलोकी सुखी होतो, सर्व बाधा नष्ट होतात, धनप्राप्ती होते, शत्रूंचा नाश होतो, देवदेवतांचा कोप नाहीसा होतो, भविष्यातील गंडांतरे टळतात, अनेक प्रकारच्या शारीरिक व्याधी नष्ट होतात, पुत्र पौत्र विद्या यश धनधान्य वगैरे सर्व काही इच्छेप्रमाणे प्राप्त होतात आपल्याला. सोबतच पितर त्रासांपासून मुक्ती मिळते, मुंजा त्रासापासून मुक्ती मिळते, अघोरी शक्तींचं निवारण होतं, कुलदेवी कोप निवारण होतं, कनिष्ठ देवता कोप निवारण होतं, संतती समस्या असेल तर त्याचं सुद्धा निवारण होतं, असाध्य आजार निवा आजार असेल तर तो निवारण होतं, पती पत्नीची समस्या असेल, काही घटस्फोटापर्यंत गेल्या असेल गोष्टी, काही ताणतणाव असेल त्याचं सुद्धा निवारण होतं. नंतर सोबतच पितृदोषांपासून होणारे सर्व त्रासांचं निवारण होतं. आणि कधी कधी आपल्याला बघा अशा काही अडचणी येतात, म्हणजे तुम्ही भले तुम्ही स्वामी सेवेत आहात, मार्गात आहात, सगळं काही तुम्ही उपाय तोडगे सर्व काही करत आहात, स्वामींच्या इच्छेनुसार तुम्ही चालत आहात, पण आपल्या पूर्व प्रारब्धानुसार जर आपल्या पूर्व वाईट कर्मानुसार आपल्याला जर काही गोष्टींना सामोरं जावं लागत आहे, अडचणींना सामोरं जावं लागत आहे, तर त्याचं निवारण फक्त आणि फक्त म्हणजेच काय, आपलं पूर्व प्रारब्ध नष्ट करण्याचं म्हणजे निवारण करण्याचं काम सुद्धा ह्या ग्रंथ करत असतो. म्हणून तुम्हाला सांगते की नक्कीच या येत्या सप्ताह काळामध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायला विसरू नका. आणि तुम्हाला मी नंबर सुद्धा दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तिथे तुम्हाला ही पोथी भेटून जाईल. इतरही काही साहित्य हवं असेल तिथे तुम्ही विचारा, ते दादा तुम्हाला स्वतः कुरिअर करते, तुमच्या घरपोच हे साहित्य तुम्हाला भेटून जाईल. पण नक्कीच मी सांगेल या ग्रंथाचं पारायण करा. या तुम्ही वाटलं तर केंद्रामध्ये सामूहिकरित्या केलं तर अतिशय उत्तम. जेवढ्या संख्येने तिथे केंद्रामध्ये मठामध्ये या पारायणाला बसतील लोक सेवेकरी, तेवढ्या पटीचं तुम्हाला ते पुण्य प्राप्त होत असतं. आणि सोबतच जर केंद्रामध्ये मठामध्ये शक्य नसेल इतर काही कारणांमुळे, कौटुंबिक कारणांमुळे, तर नक्कीच तुम्ही घरी का होईना स्वतःच्या घरात तरी तुम्ही हे पारायण सप्ताह काळामध्ये करा, नक्कीच करा. इतर ज्या काही सेवा तुम्हाला करता त्या सर्व सेवा करा, नक्कीच करा. आणि याच्या पुढचे आपले सर्व व्हिडिओ येतीलच आता की सप्ताह काळामध्ये आपण कुठल्या सेवा कराव्यात कुठल्या नाही, संपूर्ण नियमांसकट येतील. नक्कीच आपले येणारे सर्व व्हिडिओ तुम्ही नक्कीच चेकआउट करत चला. आणि हो, अजून एक गोष्ट मी ते सांगू इच्छिते तुम्हाला, जर आपले थोडेसे व्हिडिओ मोठे होत असतील किंवा थोडीफार माझी खूप जणांचे कमेंट येतात, जास्त नाही, दोघा तिघांचे कमेंट्स येतात की ताई थोडा व्हिडिओ फास्ट होतो आहे, बोलणं खूप फास्ट होत आहे. तर मी तुम्हाला ते सांगू इच्छिते. कसं असतं, रोज स्वामींचा अभिषेक असतो, त्यावेळेस मंत्रस्तोत्र पठण करतो. आता मी पठण करते, रोज करत असते, अभिषेक रोज स्वामींचा असतो. सोबतच सेवा असतात, पाठ असतात, कधी कधी मोठे मोठे ग्रंथाचे पारायण असतात. त्यावेळेस त्या ज्या फ्लो मध्ये वाचायचं असतं किंवा तो जो अभिषेक करताना जो काही मंत्र पठण करायचा असतो संस्कृतमध्ये, तो आपल्या माहिती ती स्पीड एक असते. आता गेली दहा वर्षे हे सर्व गोष्टी करत आलेली आहे, त्याच्यामुळे कुठेतरी म्हणजे म्हणतात ना किंवा एक ती बोलण्याची चालना सुद्धा ती तशीच झाली आहे बोलताना. आणि मला कुठेतरी मला भीती वाटते की बा व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून. कधी कधी काय होतं, सुरुवात चांगली होऊन जाते थोडीशी म्हणजे सावकाश, पण शेवट थोडा फास्ट होऊन जातो. तर थोडं समजून घ्या. आणि तरी सुद्धा मी प्रयत्न करत आहे की जेवढं होईल तेवढं स्वतःमध्ये ते एवढा बदलाव करण्याचा. तर बघा, तर एवढी तेवढं समजून घ्या बस. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ इथे थांबवते. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swami samartha.